नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज मस्त छानपैकी आपण रेसिपी बनवणार आहोत. श्रावण पण संपलेला आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पहिले राईस शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेणार आहे. 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र, काळे मिरे, 2 चक्रफूल, 1 पळीभर तेल, 1 चमचभर मीठ आणि 1 वाटीभर धुतलेला बासमती तांदूळ मी टाकून घेणार आहे कढईमध्ये. तांदूळ कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आता ह्या राईसला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. राईस शिजून झालेला आहे. या राईसला आपल्याला 70 ते 80% शिजवायचा आहे. अशा पद्धतीने राईस शिजवायचा आहे. राईस शिजवून झालेला आहे. आता आपल्याला एक गाळणीमध्ये ह्या राईसला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने राईसला मी गाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. या राईसला आता थंड करण्यासाठी एका ताटात टाकून घ्यायचं आहे. इथं मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसण, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर टाकून घेतलेली, याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथं पेस्ट तयार झालेली आहे. आता जे चिकन आपण धुवून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चम्मचभर हळद टाकायची आहे, 2 चमचे लाल चटणी, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचाभर मीठ आणि 1 वाटीभर दही टाकायचं आहे. दही टाकून झालेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याला 15 ते 20 मिनटं मिक्स करून राहू दिलेलं आहे. एक कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. एक कांदा कापलेला आहे, तो कढाईमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी कढाईमध्ये कांदा टाकून फ्राय करून घेतलेला आहे. कांदा फ्राय करून झालेला आहे. आता कढाईमधनं काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फ्राय केलेला कांदा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 कांदे कापून घेतलेले आहेत आणि ते लसण टाकून घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली गरजेनुसार. आता हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त काळा करायचा नाही आहे, नॉर्मलच भाजायचं आहे. अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा, लसण, कोथिंबीर भाजून एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. याची पेस्ट करून घेतलेली आहे.
एक कढाई घेतलेली, त्याच्यामध्ये 3 पळ्या तेल घेतलेले आहे, गरजेनुसार बटर घेतलेलं आहे, गरजेनुसार गावरानी तूप घेतलेलं आहे आणि याला आता चांगलं वितळू द्यायचं आहे. गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचभर जिरं घालायचं आहे. जिरं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो मसाला आपण काढून घेतलेला आहे, कांदे, लसण, कोथिंबीर, तो मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा मसाला आता कढाईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा आहे हा मसाला. अशा पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आहे छानपैकी. आता आपण जे चिकन आपण मसाला लावून बाजूला ठेवलेले ते चिकन याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे त्याला. आता चिकन टाकून घेऊ याच्यामध्ये. हे चिकन आता कढाईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तो मसाला भाजून झालेला आहे छानपैकी. हे पण चिकन आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे या चिकनला मस्तपैकी. आणि दही लावल्यामुळे ते फुटणार नाही त्याची काळजी घ्या, कारण गॅस मंद आचेवरच ठेवा आणि मगच हे मसाले लावलेले चिकन कढाईमध्ये टाका आणि व्यवस्थित भाजा त्याला. या सारणमध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नसते, कारण या सारणला दही लावलेलं असतं आणि मसाल्यांचं सर्व पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकायची गरज बिलकुल नसते. या सारणला मी बिगर पाण्याचं शिजवलेले आहे अशा पद्धतीने. खूप छान चिकन शिजवून घेतलेले आहे मी इथं छानपैकी. बघा छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे तयार, मस्त खूप छान झालेली ग्रेव्ही पण तयार झालेली याच्यामध्ये. पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे याच्यामध्ये. अगदी सोप्या पद्धतीने इथं मी बिर्याणी बनवलेली आहे. अशा पद्धतीने मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता छानपैकी याची ग्रेव्ही तयार झालेली आहे खूप छानपैकी. आता बघूया चिकन शिजले आहे की नाही. एक पीस वरती काढून बघू, त्याला असं दाबून बघितलं तर शिजलेलं हे चिकन. ही ग्रेव्ही आता तयार झालेली आहे बिर्याणीसाठी. अशा सोपी रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर नक्की करा.
जे ताई दादा माझी रेसिपी बघतात ते ताई दादांनी माझ्या रेसिपीला लाईक सबस्क्राईब नक्की करावे, कारण तुम्ही लाईक शेअर केल्याशिवाय मला सबस्क्रायबर आणि वॉच टाईम मिळणार नाही. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता ही ग्रेव्ही खाली टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी खाली ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आता जो राईस आपण शिजवलेला आहे तो राईस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अर्धी ग्रेव्ही कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा राईस कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. खूप छान राईस शिजलेला आहे, मोकळा शिजलेला आहे, खूप मस्त राईस शिजलेला आहे बघा. अशा पद्धतीने कुकरमध्ये मी राईस टाकून घेतलेला आहे. अर्धाच राईस टाकायचा आहे. परत त्याच्यावरती जी उरलेली अर्धी ग्रेव्ही आहे ती आपल्याला परत ह्या राईसवरती टाकून घ्यायची आहे. राईस टाकून झालेला आहे. इथं आता अर्धा ही ग्रेव्ही आता परत त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये परत जो उरलेला राईस आहे अर्धा तो वरून टाकून घ्यायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं वरून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मी कोथिंबीर टाकून घेतलेली आणि जो कांदा फ्राय केलेला होता तो टाकून घेतलेला आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं याला दम देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी बिर्याणी तयार करून घेतलेली आहे. खूप छान बिर्याणी झालेली आहे मस्तपैकी. बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान बिर्याणी झालेली इथं मस्तपैकी. वाव, खूप छान झालेली बिर्याणी. आता या बिर्याणीला आपल्याला एक डिशमध्ये काढून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली बिर्याणी आहे, अगदी मोजक्या मसाल्यांमध्ये बनवलेली बिर्याणी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान बिर्याणी बनलेली आहे. सर्व बिर्याणी मी एकच प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतलेली आहे. हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही छान बनलेली आहे बिर्याणी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. खूप छान बिर्याणी आलेली आहे मस्तपैकी. मला कमेंट करून नक्की सांगा बिर्याणी कशी आलेली आहे.